हरि ॐ तत्सत. गुरु भेटणे, गुरुकृपा होणे, गुरु सामर्थ्याची जाण असणे, श्री गुरूंचा सहवास लाभणे, गुरुमंत्र घेणे हे एवढेच पुरेसे आहे का? नाही. खरा साधक तोच असतो जो अखंड अनुसंधानात असतो. त्याचे अनुसंधान असते फक्त गुरुचरणांपाशीच. अढळ श्रद्धा, संपूर्ण विश्वास आणि श्री गुरुसेवेचा दृढ संकल्प उराशी बाळगून श्रीमती काशीताई सराफ परमपूज्य भक्तराजांच्या चरणांवर आपलं सर्व तन मन धन अर्पण करून गुरुभक्तीत लीन होत्या. काशीताई सराफ यांच्या सूनबाई सौ सीमा सराफ, राहणे जळगाव यांनी आज त्यांच्या सासूबाईंना भक्तराज माऊलींचे आलेले अनुभव कथन केले. अनुभव त्यांच्याच शब्दात. आईंची, काशीताईंची भक्ती खूप निर्मळ होती. परमपूज्य बाबा पण सतत त्यांना ते त्यांच्यासोबत आहेत याची प्रतीती द्यायचे. पूज्य बाबांचं आमचेकडे नेहमीच येणं असायचं. येण्याच्या काही वेळ अगोदर ते आईंना त्याची पूर्वसूचना द्यायचे. घरात चंदनाचा सुगंध दरवळायचा आणि आई अत्यंत आनंदाने म्हणायच्या, आज बाबा येणार आहेत, आणि लगेच बाबांच्या मोटारीचा तो चिरपरिचित कर्णा वाजायचा. बाबा आले, बाबा आले अशी सगळ्यांची लगबग सुरू व्हायची आणि बाबांची स्वारी आमच्या घरी उपस्थित व्हायची. पूज्य बाबांची आईंवर अतिशय माया. भगिनीच मानायचे ते आईंना. आमच्या आईंचा, काशीताईंचा पण बाबांवर तेवढाच विश्वास, तेवढाच अधिकार. आमची कुलस्वामिनी कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. पूज्य बाबा आईंना नेहमी म्हणायचे, काशीताई, कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला जात जा, सेवा करा त्यांची. आईंना पण कोल्हापूरला जावं असं सारखं वाटायचं. माझे सासरे पंजाब नॅशनल बँकेत जळगाव शाखेत होते. एकदा आई परमपूज्य बाबांना म्हणाल्या, बाबा, आता मी खूप वैतागली आहे, मुलं पण त्रास देतात, यांची सराफ साहेबांची बदली कोल्हापूरला करा बरं. बाबा म्हणाले, बघतो आम्ही. विचारपूस केल्यावर कळले की कोल्हापूरला पंजाब नॅशनल बँकेची शाखाच नाही. पण भक्ताला दिलेला शब्द पाळणार नाही ते भक्तराज कसे? झालं. 8 दिवसात कोल्हापूरला पंजाब नॅशनल बँकेची नवीन शाखा निघाली आणि जळगाववरून सराफ साहेबांची तिथे नियुक्ती झाली. आता नवीन जागा, नवीन काम आणि अनोळखी लोक यामुळे माझे सासरे आईंना कोल्हापूरला न्यायला तयार नव्हते. काही दिवस राहून त्या परत आल्या, कारण खर्च पण परवडणारा नव्हता. असे काही दिवस चालले. आई पण कधी कोल्हापूर, कधी जळगाव अशा फेऱ्यांना आता कंटाळल्या होत्या.
पूज्य बाबा एकदा घरी आले. ते आईंना म्हणाले, काय काशीताई, कोल्हापूर कसं वाटलं? तर आई म्हणाल्या, राहू द्या बाबा, आता परत जळगावला बदली करा यांची. बाबा म्हणाले, काय काशीताई, कोल्हापूरला जायची पण घाई आणि यायची पण घाई. बरं, बघतो आम्ही. आणि त्यानंतर 8 दिवसांनी परत त्यांची सराफ साहेबांची जळगावला बदली झाली. आईंची, काशीताईंची भक्ती भक्तराजांवर खूप दृढ होती. त्यांच्या गुरूंना, भक्तराजांना अशक्य काहीच नाही हा विश्वास अतूट होता त्यांचा. त्या कुठल्याही संसारिक अडचणींना डगमगल्या नाही, कारण त्यांना त्यांच्या मागे उभ्या असलेल्या सद्गुरू भक्तराज माऊलींच्या शक्तीवर विश्वास होता. आणि बाबा पण काशीताईंची निर्मळ भक्ती, श्रद्धा, विश्वास, सेवा यांनी तृप्त झाले होते. देव भावाचा भुकेला असतो ना, तसेच काशीताईंची भक्ती आणि भक्तराजांसारखे गुरु यांचा संगम झाला होता. त्या निर्मळ भक्तीत भक्तराज तृप्ततेने डोलत होते आणि काशीताईंची प्रत्येक इच्छा पुरवीत होते. आपल्या लाडक्या भक्ताचे हट्ट लाड पुरवीत होते. विदुराघरची भाकरी खाणारा हा भक्तवत्सल हरी भक्तराज रूपाने भक्तांना अवर्णनीय आनंद देऊन रिझवत होता. पूज्य बाबांचे अनन्य वैशिष्ट्य हे की ते बसतात भक्तकरी बैठकीमध्ये व कब्जा घेतात पूर्ण घरादाराचा. स्वयंपाकघर आणि खाण्याचे अनंत प्रकार हा बाबांच्या बोलण्यातला असा काही लाडका विषय असतो की घरातली अन्नपूर्णा बाबांच्या वाणीच्या रसाळतेने त्यांच्या बोलण्यात गुंतून जाते. असाच एक किस्सा. आमच्या लग्नात बाबा येऊ शकले नव्हते, पण त्यानंतर काही दिवसांनी बाबा आमच्याकडे आले आणि आईंना म्हणाले, काशीताई, लग्नातले मेथकूट खायला आलो बरं का आम्ही. घरात लग्नामुळे सामान अस्तव्यस्त विखुरलेले होते. बाबा बैठकीत बसले होते. नेमका मेथकुटाचा डब्बाच आईंना सापडत नव्हता. आईंची खूप तारांबळ उडालेली बघून बाबा मिश्किलपणे आईंना म्हणाले, काशीताई, रॅकमध्ये 5व्या नंबरच्या डब्यात मेथकूट आहे, काढा तो डब्बा. आईंनी तो डब्बा उघडून बघितला तर मेथकुटाचाच डब्बा होता तो. जर या माऊलीला तुमच्या घरातल्या डब्यांमध्ये काय आहे याची माहिती असते, मग तुमच्या संसारात काय सुरू आहे याची खडानखडा माहिती आहे त्यांना.
तुम्हाला येणाऱ्या अडचणी, तुम्ही करत असलेले कर्म, तुमची अध्यात्माकडे असणारी रुची, गुरूंशी असलेले अनुसंधान हे सगळे ही भक्तराज माऊली बघत असते. कारण ते तुमच्या घरी आल्यावर जसा पूर्ण घरादाराचा ताबा घेतात तसाच त्या घरातल्या प्रत्येकाच्या मनाचा पण ताबा घेतात. भक्तराजांना शरण येणारा प्रत्येक भक्ताने आपले मन निर्मळ ठेवावे काशीताईंसारखे. म्हणजे हा भक्तसखा भक्तराज तुमच्यावर प्रेमाची अमृतवर्षा करून तुम्हाला पूर्ण भिजवून टाकणार. मग तू मीचा भेद विसरून जाईल. आत्म्या परमात्म्याचे मिलन होऊन तुमची जन्मोजन्मीची वाटचाल हा आनंदकंद सुखद करेल, यात शंका नाही. हरिओम तत्सत.